नमस्कार मित्रांनो, आपण आलो आहे विलेज भाजे, मळवली मावळ.
ठीक आहे.
मित्रांनो, या भाजे विलेजमध्ये आपण भाजे धबधबा म्हणजे या वॉटरफॉलवर आपण आलो मित्रांनो. या वॉटरफॉलचा आनंद पहा कशी लोक लुटत आहेत. या मावळमध्ये या गावानं हे शानदार असं धबधबा हे केला मित्रांनो. तरी या धबधब्याचा आनंद लहान थोर घेत असतात. तरी आपण पाहत आहोत भाजे धबधबा. नमस्कार मित्रांनो, आपण आलो आहे विलेज भाजे, मळवली मावळ.
ठीक आहे.
मित्रांनो, या भाजे विलेजमध्ये आपण भाजे धबधबा म्हणजे या वॉटरफॉलवर आपण आलो मित्रांनो. या वॉटरफॉलचा आनंद पहा कशी लोक लुटत आहेत. या मावळमध्ये या गावानं हे शानदार असं धबधबा हे केला मित्रांनो. तरी या धबधब्याचा आनंद लहान थोर घेत असतात. तरी आपण पाहत आहोत भाजे धबधबा.